नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 2 एप्रिल ते 6 एप्रिलचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, गेली 3-4 दिवसापासून महाराष्ट्रातील तापमानात चांगलीच वाढ होताना दिसत आहे. तसेच काही भागात हलक्या स्वरूपात वादळी पाऊससुद्धा झालेला आहे. मित्रांनो, दिनांक 2 एप्रिल आणि 3 एप्रिल रोजी महाराष्ट्रात तसेच कर्नाटक सीमेजवळ एक कमी दाब आणि वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित होताना दिसत आहे. परंतु या स्थितीमुळे 2 एप्रिल आणि 3 एप्रिल रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु दिवसाच्या तापमानात मात्र वाढ होणार आहे. त्यामुळे या उन्हापासून स्वतःचे आणि आपल्या पशुधनाचे रक्षण करा. मित्रांनो, दिनांक 4 एप्रिल ते 6 एप्रिल दरम्यान उष्णतेची एक लाट महाराष्ट्रात येणार आहे आणि त्यामुळे नागपूर, सोलापूर, जळगाव आणि अकोला या ठिकाणी सर्वाधिक तापमान राहण्याची शक्यता आहे. जवळजवळ 40 ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच रात्रीचे तापमानसुद्धा हे 27 ते 28 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी या उष्णतेपासून आपल्या पिकाची योग्य ती काळजी घ्यावी. मित्रांनो, दिनांक 7 एप्रिलपासून पुन्हा काहीशी पावसाची स्थिती निर्माण होण्याची शक्यता दिसत आहे. तेव्हा या बदलाची माहिती ही पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगितल्या जाईल. जर व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.